मुख्यमंत्री लाडकी योजनेत खूप काही बदल झालेले आहेत. काल आपण काही बदल सांगितलेले आहेत. आज महत्त्वाचे 2-3 बदल सांगणार आहोत आपण. की पहिला बदल म्हणजे अविवाहित मुलींनासुद्धा 21 वर्ष कंप्लीट असतील तर प्रत्येक कुटुंबातील एका मुलींना यात सहभागी होता येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे उत्पन्नाचं नसेल कोणाकडं तर उत्पन्नाच्या बदल्यात तुमच्याकडे केसरी किंवा पिवळं कार्ड असेल त्यांनासुद्धा सहभागी होता येते. त्यावेळेपर्यंत नाही निघालं तर त्याच्यावर पर्याय दिलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची म्हणजे रहिवाशी नसेल तर त्यांनी 2-3 पर्याय दिलेले आहेत. तुम्हाला 15 वर्षाखालचं मतदान कार्ड असेल तर, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं राशन कार्ड 15 वर्षाखाली त्याच्यात नाव असलं पाहिजे. असे वेगवेगळे बदल केलेले आहेत. किंवा परराज्यातल्या मुलींनासुद्धा इथले समजा पती असेल तर त्यांनासुद्धा सहभागी होता येईल, त्यांच्याकडे हे पुरावे असेल तर. आणि दुसरी गोष्ट, या योजनेची तारीख आता 2 महिन्यापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं कुणालाही तेवढी गडबड करण्याची काही गरज नाही. त्याच्यामुळं प्रत्येकानं जागृत झालं पाहिजेत आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजेत. धन्यवाद.